पालघर जिल्ह्यातील राजकारणात मोठी खळबळ शिवसेनेला बसला हे जोरदार धक्का माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम आणि सरावली ग्रामपंचायत सरपंच आनंद धोडी यांचा आज भारतीय जनता पक्षात प्रवेश दोन्ही नेत्यांनी कमळ घेतले हाती या प्रवेशामुळे भाजपला ग्रामीण भागात बळकटी मिळणार असून शिवसेना गटात नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे आता पुढील स्थानिक निवडणुका लक्षात घेता या प्रवेशामुळे राजकीय समीकरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे मागील विधानसभेच्या वेळेस प्रकाश निकम यांनी अपक्ष आमदारकीची निवडणूक लढली होती त्यात त्यांचा पराभवही झाला होता स्थानिक निवडणुकांचे राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता तर शिवसेना शिंदे गटात निर्माण झाली खळबळ प्रवेशामुळे भाजप ग्रामीण भागात होणार मजबूत साहेब आपण जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहात आणि राज्य म्हणजे दर्जाचे पोहोच असताना आपण पक्ष भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे याचं कारण काय याचं कारण असं खास म्हणजे ज्या पक्षाकडनं मी अपक्ष लढलो त्याच पक्षाचा नेता शिवसेनेमध्ये आला आणि त्याच्या नेतृत्वामध्ये काम करणे हे माझ्यासारख्या शिवसैनिकांना बाळासाहेबांच्या शिवसैनिकाला कदापि मान्य नाही ज्यांनी विश्वासघात केला आणि तोच आमच्या पक्षात आला काम कसं करणं किती समर्थक घेऊन आपण आज पक्ष प्रवेश करताय दिसतात नाही सगळे आमचे समर्थक प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण जवळीक यांच्यासोबतची आपली जवळीकच याचं कारण ठरते का विषय जवळीकीचा नाही आहे आदरणीय प्रदेशाध्यक्ष आता झाले मात्र प्रदेशाध्यक्ष होण्यापूर्वीच ते जे संबंध होते आणि युती म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना तत्कालीन स्वर्गीय वनगासाहेब असतील स्वर्गीय सौरासाहेब असतील बाबजी सर असतील त्याचबरोबर संजय केळकर असतील या अनेक नेत्यांबरोबर मी दोन हजारपासून जिल्हा परिषदमध्ये काम करतो आहे अनेक नेत्यांबरोबर माझे ऋणानुबंध आहेत आणि स्नेहाचे संबंध आहेत चव्हाण साहेब तर आता दोन अडीच वर्षापूर्वी आले आणि त्यांनी माझ्या कामाची एक पोचपावती म्हणून मला थोडीशी जवळकी दिली होती असं काही त्यांच्याशी खूप काही आहे म्हणून मी त्यांच्याकडे जातो असं काही नाही माझ्या पक्षामध्ये मला खूप मोठा सन्मान दिला मला मान दिला मात्र ज्या पक्षा पक्षाकडनं मी अपक्ष म्हणून लढलो ज्या पक्षाच्या लोकांनी माझ्यासह विश्वासघात केला आणि ते शिवसेनेमध्ये आल्यानंतर माझ्यासारख्या स्वाभिमानी शिवसैनिकाला तिथं राहणे कठीण आहे